तर welcome back to my channel guys. तर गाईज आज आपण एका अशा भयानक ठिकाणी आलेलो आहे camping करण्यासाठी. तर गाईज तुम्ही <clears throat> मागच्या व्हिडिओला भरभरून प्रेम दिलेलं आहे, तर ह्या व्हिडिओला पण असंच प्रेम देत राहा. तर गाईज आज आपण एका अशा भयंकर जंगलामध्ये आलेलो आहे आणि त्या जंगलामध्ये एक खदान होती, म्हणजे जिथून दगडी काढतात त्या खदानीमध्ये आपण आलेलो आहे. ते खदान आहे आणि हा पूर्णपणे आजूबाजूला पूर्णपणे झाडं झाडं आहेत सर्वकडं आणि ही जुनी खदान आहे एकदम. तुम्ही बघू शकता की कसं गवत वगैरे. तर गाईज याच खदानीमध्ये आपण आज camping करणार आहोत. तर गाईज camping करण्यासाठी पण जागा आपल्याला भारी भेटलेली आहे, तुम्ही बघू शकता. ही बघा, या दगडावर आपण कॅम्पिंगसाठी एक झोपडी बनवणार आहेत. कारण झोपडी बनवायचं कारण असं की आपल्याकडं थोडं लो बजेट चालू आहे म्हणून कॅम्प घेऊ शकत नाही. तर हे गाईज, तर तुम्ही बघा, माझ्याकडे तोडायला काय नव्हता म्हणून मी जाड्या काड्या तोडल्या नाही, ह्या हाताने तुटत होत्या तर ह्याच काड्या तोडून घेतल्यात मी. तर याच्यानेच आज आपल्याला इथं एक झोपडी बनवायची आहे. हे बघा, चला आता ही जागा साफ करून घेऊया. मी अशीच झोपडी बन बनवत राहिलो तर व्हिडिओ खूप मोठा होईल. तर मी काय करतो की व्हिडिओ इथंच थांबवतो आणि झोपडी पहिले पूर्ण बांधून घेतो, नंतर भेटूया झोपडी. तर गाईज फायनली आपली झोपडी जी आहे ती तयार झालेली आहे. तर तुम्ही बघा, ही जी झोपडी आपली तयार झालेली आहे, तुम्ही एकदा झोपडी बघा. तर गाईज आता तुम्ही हा विचार करत असाल की झोपडी आहे की काय आहे, इकडनं चारी बाजूनी दिसतंय म्हणजे बाहेर बाहेरचं म्हणजे पूर्णपणे ओपन ओपन सारखीच झालेली आहे, फक्त की सावली आहे इथे. बघा तुम्ही, सावली तर आहे. तर गाईज तुम्ही बघू शकता साईडला आपण गवत लावलेलं आहे. पण गाईज ह्या ज्या काही आपण ह्या काड्या लावलेल्या आहेत त्या पूर्णपणे एकदम नाजूक काड्या आहेत, कारण मजबूत काड्या तोडायला आपल्याकडं काहीतरी तोडण्यासाठी लागेल, पण ते आपल्याकडं नव्हता म्हणून आपण ह्या काड्या तोडल्या. पण ह्या काड्यांनी काही नीट झालं नाही, तर एवढं तरी झालं आहे. तर गाईज तुम्हाला ही झोपडी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर गाईज तर मी मगासपासून म्हणजे की ही झोपडी बनवून बनवण्यासाठी दोन तास असेच गेलेत गाईज, तरी पण म्हणजे की झोपडी झालीच नाही. म्हणजे की काय बोलू आता, झोपडी म्हणजे की बघा तुम्ही इकडनं कॅमेरा काढला का तिकडनं निघतो. गाईज ही अशी आपली आजची झोपडी आहे. तर गाईज चला, भूक पण खूप लागलेली आहे, तर फटाफट मी मॅगी बनवतो आता. तुम्ही बघू शकता मी ही बॅग आणलेली, याच्यामध्ये काय काय मी सामान आणलं आहे आजच्यासाठी, तर चला तुम्हाला दाखवतो. पहिल्यांदा तर पाण्याची बॉटल, जी की मी अजून पिली नाही, आत्ता पिणार आहे. एक लिटर पाणी आणला होता, त्यासोबत गॅसचा बॉटल आहे आणि गॅस आहे, तुम्हाला काढून दाखवतो. ही गॅस आहे याची, हे अशी लावायची आहे, ठीक आहे. तर अजून माझ्याकडे एक मॅगी आहे, मॅगी नाही सॉरी नूडल्स आहे, जो की आपण आत्ता बनवणार आहे खाण्यासाठी. आणि दोन मॅगी आहेत, एक नूडल्स आणि दोन मॅगी आहे. हे जे काय नूडल्स आहे ते मी आत्ता बनवणार आहे आणि मॅगी आहे ते नंतर बनवणार आहे. तर आणि हां, अँड म्हणजे टाइमपास करण्यासाठी माझ्याकडं ड्रोन आहे, तुम्हाला दाखवतो. कारण जंगलामध्ये मी एकटाच आहे, तर मला टाइमपास करण्यासाठी पण काहीतरी पाहिजे ना, तर मी ड्रोन घेऊन आलेलो आहे इथला उडवण्यासाठी, कारण की इथं फ्री जागा आहे, एकदम मोकळी जागा आहे, जरी इथं कुठं हरवला तरी भेटेल. आता मी टाकतोय पाणी. तर गाईज, आपलं पाणी गरम झालेलं आहे, आता त्याच्यामध्ये नूडल्स टाकूया.
तर गाईज आपले नूडल्स शिजलेले आहेत. तर मी नूडल्स काढण्यासाठी म्हणजे की प्लेट आणलीच नाही, तर मी एक जुगाड करणार आहे. हे जे पानं आहेत ना ते इथे ठेवणार आहे, असं असं सर्व पानं असं ठेवणार आहे आणि त्याच्या वर टाक्या टाकणार आहे. तर तुम्ही बघा कसं टाकतो. पहिले पानं सरळ करून घेऊया. तर गाईज आता आपण याच्यावर टाकूया. तर गाईज आता ही जी काय मॅगी आहे, मॅगी नाही नूडल्स आहे, ते मी यावर टाकतोय. तर तुम्ही बघू शकता आता मी यावर टाकलेलं आहे आणि ह्या चमच्याने मी खाणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. तर मी आता मॅगी खाऊन घेत, नूडल्स खाऊन घेतोय. आणि तर गाईज पहिल्यांदा हाताने ट्राय करूया खात.